नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवासासाठी खास कच्च्या केळ्याचे वडे. रोज रोज उपवासाला काय बनवायचा हा जेव्हा प्रश्न पडतो त्यावेळी आज असं हे नवीन काहीतरी आपण करणार आहोत. इथे मी तीन कच्ची केळी घेतली आहेत, दोन बटाटे घेतले आहेत. याचे आपण साबुदाण्यासारखे वडे बनवणार आहेत. ही मी केळी आणि बटाटे कुकरमध्ये उकडून घेतली आहेत, दोन सिट्या काढून. कुकरमध्ये उकडताना आपल्याला यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, नुसती कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून थोडंसं वरून मीठ शिवडून दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण ही केळी अशा प्रकारे दिसतात, त्याची सालही अशी पटकन अशी निघून येते. इथे बटाटे आणि केळी आपण सोलून घेतली आहे. त्यानंतर आपण ही किसणीवर अशी किसून घ्यायची आहे बटाटे आणि केळी ही सर्व अशा प्रकारे आपण किसून घेऊया. इथे आपली बटाटी आणि केळी छान असे किसून झाली आहे, थोडीशी मिक्स करून घेतली आहे मी. इथे मी तीन चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं हे मिक्सरला मी बारीक वाटून घेतलं आहे. तुम्ही चिरून जरी मिरच्या घातल्या तरीही चालेल, जिरं असंही टाकलं तरीही चालेल. थोडीशी आपण इथे कोथिंबीर घालून घेतली आहे, कारण जिरा आणि मिरची घातली तर त्या वड्यांना छान असा वाससुद्धा येतो आणि खाताना छान असे तिखटही लागतात. चवीपुरतं आपण इथे मीठ घालून घेतलं आहे. इथे मी दोन चमचे साबू तांदूळ घेतलेले, ते मिक्सरला असे बारीक वाटून घेतले आहेत. त्याचं असं पीठ असं रवाळसारखं करून घेतलं आहे, ते आपण इथे घालून घेतलं आहे. एक वाटी मिक्सरला मी बारीक वाटून घेतलेले साबू तांदूळ, त्यातले आपण दोन चमचेच इथे हे पीठ वापरलं आहे. आणि आपण आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे असं हे मिक्स करून त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे बटाटे आणि केळी आपली किसलेली जर पातळ वाटत असेल तर थोडंसं आणखीन साबुदाण्याचं पीठ घालून तुम्ही हे घट्ट असं करून घेऊ शकता. आपला आता हे बघा छान असा गोळा झाला आहे. आपण आता इथे ह्या गोळे केले आहेत, इथे ह्याचे आता आपण साबुदाण्यासारखे असे गोल गोल असे गोळे करून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे सर्व गोळे करून घेते. इथे आपण सर्व साबुदाण्याचे गोळे तयार करून घेतले.
गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आणि तेलही छान असं गरम करून घेतलं आहे. जितकं तेल आपण गरम करून घेईल त्यामध्ये छान असे वडे हे भाजून येतात. तेल आपलं मस्तपैकी गरम झालं आहे, त्यामध्ये मी आता हे सर्व वडे सोडून घेतले आहेत. गॅसची फ्लेम आपण मंद करून खरपूस असे हे तळून घ्यायचे आहेत. हे वडे तुम्हाला साधे सोपे आणि चवीला इतके छान होतात, अप्रतिम. तुम्ही नक्की हे वडे करून पहा. तुम्ही साबू तांदूळ वडे करायला विसराल, इतके हे सुंदर वडे लागतात. तुम्ही नक्की करून बघा. आपण आता हे वडे सर्व काढून घेऊया. हे वडे तुम्ही दहीबरोबर किंवा खोबऱ्याची चटणी वाटून खाल्लात तरीही खूप सुंदर लागतात. तुम्ही ही नक्की रेसिपी घरी करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.